आणि यदाकदाचित जर विषय सूचीमध्ये समावेश झाला नाही तर आपण पुन्हा व्हेंटिलेटरवर. ऐनवेळी विषय येतोय की नाही माहीत नाही, बरोबर का? यापूर्वी म्हटलं आपण पुन्हा आपल्याला व्हेंटिलेटरवरती जावं लागेल. व्हेंटिलेटरमधून जनरल वॉर्डमध्ये येण्यासाठी तो विषय आपला विषय सूचीमध्ये पाहिजे. ह्या गोष्टीकडे आपलं पहिलं लक्ष ठेवायचं. माननीय शिक्षण मंत्र्याला पाठबळ देण्यासाठी आपण हे आंदोलन लागलो. हे या यावेळेस आपण कित्येक वेळेस आपण हे सांगितलेलं आहे. निश्चितपणे शिक्षण मंत्री सुद्धा अजितदादाच्या देवगिरी बंगल्यासमोर बसतात की रामटेकमध्ये बसतात हे मला माहित नाही, परंतु त्यांना पाठबळ देण्यासाठी मी या ठिकाणाहून पन्नास आपले सहकारी त्यांच्या तिकडे पाठवलेले आहेत. पन्नास लोक आपल्या शिक्षण मंत्र्यासोबत सुद्धा ते उपोषणाला बसतील. त्यातल्या अर्ध्या महिला भगिनी आहेत आपल्या, हे तुम्हाला माहित नाही, याची पूर्वतयारी केलेली आहे. आणि आपले अर्धे शिक्षक आहेत, अर्ध्या महिला तर अर्धे जेंट्स आहेत. एक मात्र निश्चित आहे, अपशब्द वापरू नका. काय आरडाओरडा आक्रोश करायचा बिनधास्त करा, मी रोखणार नाही. आंदोलन स्थळ हे आपल्याला मैदान दिलेलं आहे. मैदान.